जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील पाटोदा गावात 10 ते 12 जण पुराच्या पाण्यामध्ये शेतात अडकल्याची माहिती. जालना महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळाकडे रवाना. मंठा आणि परतूर तालुक्यातील काही गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने जनजीवन झाले विस्कळीत. जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यातील काही मंडळात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे विडोळी, पाटोदा, आंबोडा या गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातलाय. त्यातच या पुराच्या पाण्यामुळे 8 ते 10 जण शेतातच अडकल्याची माहिती समोर आली आहे. या पुरात अडकलेल्या नागरिकांना काढण्यासाठी जालना महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळाकडे रवाना झालं आहे. मात्र अद्यापही मंठा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने रेस्क्यू ऑपरेशन करण्यात अडचणी निर्माण होण्याची शक्यता अग्निशमन दलाच्या जवानांनी वर्तवली आहे. मुसळधार पाऊस सुरू झाल्याने अनेक गावातील विद्युत पुरवठाही खंडित झाल्याने मोबाईल नेटवर्क सुद्धा गायब झाले आहेत. जालना जिल्ह्यात आज भोकरदन, जाफराबाद, जालना या तालुक्यात रिमझिम तर मंठा आणि परतूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला आहे. मंठा शहरासह तालुक्यातील अंबोडा कदम परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे पिकांमध्ये पाणी शिरलं असून काही गावांचा संपर्क देखील तुटला आहे. या पावसामुळे शहरातील काही घरांमध्ये पाणी देखील शिरले आहे. यासह रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असून शेत शिवार जलमय झाले आहे. तर काही शेतांना तलावाचे स्वरूप आले असून काही गावांना जोडणाऱ्या नदीवरून पाणी वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. विडोळी, पाटोदा गावांना पुराच्या पाण्याचा वेढा तर परतूर तालुक्यातीलही अनेक गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला आहे. सकाळपासून जिल्हाभरात पावसाची रिमझिम सुरू आहे. त्यामुळं जनजीवन विस्कळीत झालंय. तर नदी नाल्यांना पूर आल्याने गावांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. मंठा तालुक्यातील अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं काही गावांमध्ये पाणी घुसलंय तर शेतांना तळ्याचे स्वरूप प्राप्त झालंय. परतूर तालुक्यामध्ये सुद्धा गावांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी झाल्याचे दिसून येत आहे.
किती घरात पाणी आहे? पूर्ण घरात पाणी आहे ना तुमच्या? काय अन्न धान सगळं भिजलं तुमचा?
कपाट भरणे टाके तरे नाडे कपाट पडी रे आता.
रातच्या पाऊस पडल्यावर आमचा नगरसेवक आमच्यावर ध्यान देत नाहीये.
नाही, तिकडं जाणार आहे आता इकडे.